अरे माणूस एक असला तरी त्याची कर्तव्य मात्र अनेक असतात. हा एक महत्वाचा विचार जगद्गुरु तुकोबारायांनी त्यावेळेस सांगितला. होय, तुम्ही warkari आहात, तुम्ही शेतकरी आहात आणि तुम्ही क्षत्रिय सुद्धा आहात. माणूस एक आहे, भूमिका किती केल्या? तीन भूमिका आहे. त्या मावळच्या प्रदेशामध्ये तुकोबारायांनी सांगितलं, आम्ही जेव्हा शेती करतो तेव्हा आम्ही कुणबी होतो. बरं झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभ्याची असतो मेलो. मला अभिमान वाटतो की मी जेव्हा शेती करतो तेव्हा मी कुणबी होतो, पण जेव्हा राजावर संकट येतं, स्वराज्यासाठी मला हातात तलवार घ्यावी लागते, मी नांगर सोडतो, हातात तलवार घेतो आणि रणांगणावर जेव्हा उभा राहतो तेव्हा मी क्षत्रिय होतो. मी काल कुणबी होतो, आता मी क्षत्रिय आहे. युद्ध संपलेलं आहे, आता आम्ही गावाकडे आलेलो आहे आणि पंढरपूरची वारी सुरू होतीये. आता आम्ही हातात पताका घेतोय आणि आम्ही आता warkari होतोय. म्हणजे कुणबी आम्हीच होतोय, क्षत्रिय सुद्धा आम्हीच होतोय आणि warkari सुद्धा आम्हीच होतोय. पण हे तीनही माणसं एकच असली, तत्व एकच असलं तरीही कर्तव्य मात्र तिघाची सुद्धा वेगवेगळी आहे. कुणब्याचं कर्तव्य आहे मड्या राखून या करीत पेरणी, अरे कुणब्याची वाणी लवला. घरात कुणी मेलेला आहे पण उद्या पाऊस पडणार आहे तुम्हाला कळतंय, मड झाकून ठेवायचं ना अगोदर पेरणी करायची, कारण एकदा जर ते पीक गेलं तर तुमचं मढही गेलं आणि पीकही गेलं. कुणब्याचा धर्म आहे शेती करणं आहे, कुणब्यानं ते केलं पाहिजे. आता तुम्ही कुठे चालले? आता तुम्ही शिवरायांच्या स्वराज्यामध्ये युद्ध करायला चाललेले आहे आणि युद्ध करायला जात असताना तुम्ही म्हणता आता कोणी आमच्या हातून नेलं नाही पाहिजे, नाही जमणार ना. अरे तुम्ही कुणबी होता तेव्हा तुमचं शेती करणं कर्तव्य होतं, तेव्हा तुमच्या हातामध्ये नांगर होतं. नांगर काही कोणाच्या पोटात नव्हतं खुपसायचं, तुमच्या हातात आता तलवार आहे ना, तिला मात्र तुम्ही जीव घेतला पाहिजे. अहो हत्या क्षात्र धर्म नव्हे निष्काम हे कर्म. क्षात्र धर्माचं निष्काम कर्म काय, तर शत्रूची हत्या करणं. किती साधं तत्व, किती गहाणता आहे. आणि जेव्हा तुम्ही हातामध्ये पताका घेता आणि पंढरपूरच्या वारीला जाता तेव्हा मात्र विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म आणि कोणाही जीवाचा न घडो मत्सर. किती अहो तुकोबारायांची किती रूप आहे.
शेतकरी असतात तर कुणब्याचा अभिमान म्हणा, warkari असतात तर तुम्ही म्हणा कोणाचाही द्वेष करायचा नाही, आणि हातात तलवार घेऊन क्षत्रिय बनतात तेव्हा म्हणायचं दुसरा मारणे हा माझा क्षत्रिय धर्म आहे. अशा पद्धतीचा विचार जगद्गुरु तुकोबाराय देत आहेत. आज एकविसाव्या या शतकामध्ये दोन हजार सव्वीस ला आपण हा विचार किती प्रमाणामध्ये आत्मसात करतोय हा विचार आपण सुद्धा या ठिकाणी समजून घेतला पाहिजे.